सगळ्यात आधी आपल्याला हे लक्षात ठेवायला पाहिजे, आपल्याकडे कधी कुठल्याही कारणामुळे जळणं झालं तर लगेचच्या लगेचच त्यांचं पहिल्या सगळ्यात आधी आग विझवायची आणि त्याच्यानंतर आपलं जे साधं पाणी आहे जे आपल्या नळामध्ये येत आहे, running water, running tap water, not necessary ते एकदम बर्फासारखं थंड असायला पाहिजे. नॉर्मल आपण नळ ओपन केला, आपल्या घरातला बाथरूम मधला जो पाणी येतोय त्या पाण्यात तसं पाणी जळलेल्या भागावरनं कमीत कमी 10 ते 15 मिनिटं कंटिन्युअसली वाहू द्यायचं. म्हणजे जे आतमध्ये भाजलेलं आहे, जी परत भाजायची प्रक्रिया आहे ते तिथं थांबून जाते. हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. आणि दुसरं, लगेचच त्यांना एका हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला पाहिजे आणि सलाईन जितक्या लवकर सलाईन लावता येईल तितक्या लवकर सलाईन लावून रिसक्सिटेशन सुरू करायला पाहिजे. बर्नमध्ये सगळ्यात जास्त प्रॉब्लेम तेव्हाच येतो जेव्हा आपले हे सलाईन लावायला उशीर होतो, 6-7 तास निघून जातात आणि तोपर्यंत शरीरामध्ये पाण्याची कमतरता होते आणि त्याच्यामुळे मग बाकीचे जे अवयव आहेत आपले, जसे लिव्हर, लंग्स आणि किडनीज सगळ्यात इम्पॉर्टंट, की लघवी बनत नाही आणि किडनी शटडाऊन होते. तर ह्या सगळ्या गोष्टी अवॉइड करण्यासाठी जितक्या लवकरात लवकर आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ आणि सलाईन लागेल हे सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट. दुसरं, तर सगळ्यात आधी आग विझवायची, त्याच्यावरनं थंड पाणी टाकायचं, नॉर्मल टेम्परेचरचं पाणी खूप वाहू द्यायचं, त्याच्यावरनं जरा शांत एका कव्हरमध्ये, साध्या कपड्यांमध्ये त्यांना रॅप करून लगेचच्या लगेचच आपण आपल्या जवळच्या कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे. प्रिफरेबली बर्न सर्जन जर पहिल्यांदा भेटत, पहिली भेट आपली होऊ शकते तर खूप चांगलं, पण जर ते दूर असतील, 2-3 तास लागत असतील और अवेलेबल नसतील, तर कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जाऊन सगळ्यात आधी आपली सलाईन लावणं हे सगळ्यात इम्पॉर्टंट असतं जळल्यानंतर. आपण बर्न चे कॅटेगरीज म्हणजे कुठल्या कारणामुळे बर्न झालंय याच्यावरनं त्याची एक क्लासिफिकेशन आहे. हे जसं म्हणजे कपड्यांमध्ये आग लागली, आपण घरी स्वयंपाक करत होतो, केरोसिनचा स्फोट झाला, गॅस लीक झाला, काही दिवा लावत होतो, त्या कपड्यांना आग लागली, आपण फॉर that matter दिवाळीमध्ये फटाके फोडत होतो आणि कपड्यांना आग लागली आणि त्याच्यामुळे ती चमडी जर जळण्यात आली तर याला आपण थर्मल बर्न्स म्हणतो. सेम जर गरम पाणी, उकळतं पाणी, भाजीचं भांडं, गरम दूध असं सांडलं आणि अंगावर गेलं तर त्याला स्काल्ड बर्न म्हणतो. त्याच्या व्यतिरिक्त केमिकल बर्न तुम्ही ऐकलंच असेल मूवीज मध्ये की कुठलं सल्फ्युरिक ऍसिड तोंडावर फेकलं, ते पण एका टाईपचं केमिकल बर्न आहे. याच्या व्यतिरिक्त एक इलेक्ट्रिकल बर्न आहे, ज्याच्यामध्ये जे खूप हाय टेन्शन वायर्स असतात, मोठ्या मोठ्या वायर्स असतात, त्याच्यामध्ये खूप domestic electric current is different, ते त्याच्यामध्ये तेवढं व्होल्टेज नसतो. पण ह्या ज्या मोठ्या ट्रान्समिशन लाईन्स असतात, इलिगल कन्स्ट्रक्शन असतं, त्याच्यावरनं लाईनच्या खाली घर बांधलेलं आहे, त्याला जर हे लागलं, करंट लागलं तर त्याची इजा खूप जास्त होते. तर एक ते स्पेशल टाईप ऑफ बर्न्स मध्ये येतात. तर ब्रॉडली असे 4 टाइप्समध्ये आपण क्लासिफाय करू शकतो burns. Thermal burns, scald burns, chemical burns आणि इलेक्ट्रिकल बर्न्स. हे झाले कुठल्या कारणामुळे बर्न झालंय. दुसरं बर्न वुंडची ग्रेडिंग असते की कितपत चमडी जळली आहे त्याच्यावरनं आपण ते क्लासिफाय करतो आणि त्याच्यावरनं डिपेंड होतं की रिकव्हरी किती दिवसामध्ये आपण अँटिसिपेट करू शकतो. जसं सगळ्यात ग्रेड 1 जर म्हणाल तर ते सुपरफिशियल बर्न्स असतात, ते एकदम आपली जे चमडी असते एकदम वर, जसं आपण उन्हामध्ये गेलो सनबर्न झालं त्या पद्धतीचं असते. टोटल चमडी जर 100 पैसे असेल तर वरची 5 पैसे स्किन जी एपिडर्मिस असते फक्त त्याला डॅमेज होतो आणि काही न करता ते 10 ते 15 दिवसामध्ये व्यवस्थितपणे हील होतं. तर हे सुपरफिशियल बर्न झालं. त्याच्यानंतर ग्रेड 2 मध्ये येतं आपलं पार्शियल थिकनेस बर्न. त्याच्यामध्ये कसं असतं की जी आपली चमडी आहे, स्किन आपले 100 पैसे जर असेल त्याच्यापैकी ऑलमोस्ट 30 to 40% skin जळली जाते. वरचं तिथे या टिपिकल कॅटेगरीमध्ये ब्लिस्टर्स बनतात. आपण बघतो की फोडे बनले आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे. तर वरची स्किन पूर्णपणे जळालेली आहे आणि पण बेसमध्ये अंडरलाईंग स्किन आहे आणि व्यवस्थित आपण लवकर सलाईन दिलं, लवकर उपचार सुरू केला आणि साफसफाईने त्याला ड्रेसिंग केली, त्याच्यामध्ये इन्फेक्शन नाही झालं, तर जे वाचलेली स्किन आहे त्याच्यामधनं परत पूर्णतः नवीन स्किन येऊ शकते आणि सर्जरीची गरज आपण अवॉइड करू शकतो. तर याच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे की स्टार्टिंगपासून ते ड्रेसिंग एकदम व्यवस्थित झाली पाहिजे, इन्फेक्शन नाही झालं पाहिजे, जितक्यांदा पाहिजे आपण तितक्यांदा व्यवस्थित उचित अंतराळामध्ये त्याची ड्रेसिंग करत राहावी. हे झालं ग्रेड 2. ग्रेड 3 मध्ये पूर्ण चामडी जळून गेली आणि चामडीच्या खाली जे फॅट असतं ते दिसत आहे, हे ग्रेड 3. आणि ग्रेड 4 म्हणजे स्किन फॅटच्या खाली जे मसल्स असतात, बोन्स असतात, टेंडन्स असतात, बाकी आपले हे स्नायू वगैरे असतात, हाड असतं, हे जर दिसत आहे तिथपर्यंत जर जळलेलं आहे, हे सगळ्यात भीषण पद्धतीची ग्रेड असतं, ते ग्रेड 4 म्हणतो याला आपण. तर ह्या दोन पद्धतीने आपण बर्नचे क्लासिफिकेशन करू शकतो. जसं मी आता स्टेजेसमध्ये सांगितलं तुम्हाला की स्टेज 1 जे सनबर्न सारखं असतं त्याच्यामध्ये खूप पेन होतो, बर्निंग सेन्सेशन्स होतात खूप जास्त. तर जितकं जास्त पेन होईल तितकं समजून जा की स्किन आपली जिवंत आहे आणि त्याच्यामध्ये नर्व्स आहेत, त्यांना त्रास होत आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला पेन होत आहे. तर जितकं जास्त पेन होत आहे तितकं त्याचा अर्थ असा आहे की तेवढी चामडी आपली बाकी आहे आणि आपली अनइव्हेंटफुल हिलिंग होऊ शकते. त्याच्यामध्ये जास्त जसं ग्रेड 2 मध्ये जसं म्हटलं ब्लिस्टर्स बनतात आणि त्याच्यामध्ये पण पेन असतो, सिग्निफिकंट अमाऊंट ऑफ पेन असतो. त्याचा अर्थ हे आहे की ती परत जी आपली थोडीशी स्किन बेसमध्ये बाकी आहे आणि त्याच्यामधनं नवीन स्किन येऊ शकते, तर आपल्याला परत दुसरीकडनं कुठून स्किन घेऊन तिथं ग्राफ्टिंग करायची और सर्जरी करायची गरज नाही पडणार. जर ही जी वाचलेली स्किन आहे ही जर व्यवस्थित आपण वाचवली, सलाईन व्यवस्थित दिली, बाकी काही इन्फेक्शन झालं नाही, बाकी काही प्रॉब्लेम झाले नाही, जेवण वगैरे व्यवस्थित आहे, तर आपला उद्देश हे असतो की जितकी स्किन वाचलेली आहे त्याच्या हिशोबाने आपल्याला वाचवावं लागतं. जसं स्टेज 2 मध्ये पार्शल थिकनेस आणि डीप डर्मल बर्न्स म्हणतो आपण, तर जे याच्यामध्ये थोडीशी पण स्किन असेल तर त्याच्यामध्ये पेन होईल आणि त्याच्यामध्ये ब्लिडिंग होईल, ते समजून येतं. आणि ते आपण जेव्हा ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जातो आणि साफसफाई करतो व्यवस्थित, तेव्हा आपल्याला कन्फर्मेटरी सांगू शकतो की कुठल्या लेवलचं बर्न आहे आणि किती दिवस याला लागू शकतात हील व्हायला. जसं ग्रेड 3चं आपण सांगितलं, त्याच्यामध्ये खालचं फॅट दिसेल आणि वरची जी चामडी असेल ते पूर्णपणे त्याच्यामध्ये काही सेन्सेशन असणार नाही आणि एकदम चामडासारखं म्हणजे लेदर सारखं एकदम ड्राय होऊन जातं ते. ते क्लिअर कट असं एक तर काळं पडू शकतं नाहीतर पांढरं होऊ शकतं. आणि त्याच्यामध्ये आपल्या ज्या वेन्स असतात, रक्ताच्या धमन्या असतात, त्या ब्लुइश दिसून पडतात. तर याच्यावरून आपण समजून जायचं की हे पूर्णपणे स्किन जळालेली आहे आणि हे लगेचच काढून इथं दुसरी चमडी लावावी लागेल, त्याशिवाय हे जखम आपोआप भरणार नाही. आणि ग्रेड 4 तसं तुम्हाला सांगितलंच की ते आपल्याला पूर्ण दिसूनच येईल, आतमधले बोन्स दिसतील, मसल्स दिसेल. आणि या हायर ग्रेडमध्ये कधीही पेन होत नाही, कारण की सगळ्या स्किन मधले सगळे जे नर्व्स आहेत, जे सुंदरपणे जे नर्व्स आहेत, ज्याच्यामुळे आपल्याला समजतं की आपल्याला दुखत आहे, ते सगळे पूर्णपणे भाजून जातात. तर या पद्धतीने आपण ठरवू शकतो की काय ग्रेड आहे बर्न्सचा. गंभीर बर्न्ससाठीच आता याच्यावर डिपेंड करतं की किती टक्के शरीर जळलेलं आहे. समजा फुल थिकनेस 10% वर जळलेलं आहे तर लहान पोरांमध्ये ते जीवघेणं ठरू शकतं. फक्त 10% पूर्णपणे जर स्किन जळलेली आहे आणि इलेक्ट्रिकल बर्न आहे, याच्यामध्ये खूप जास्त रिस्क असतो जीवाचा. कम्पॅरेटिव्हली आपण स्काल्ड बर्न, गरम पाणी पडलं, आग लागली आणि फक्त ते ब्लिस्टर्स आहेत वरचे, ते ॲडल्ट एजमध्ये अप टू 40 to 60% जरी बर्न झालं तरी आपण सेफली वाचवू शकतो, प्रोव्हाइडेड आपण चांगल्या जागी त्याचा उपचार करत आहे. आपण 70 ते 75% पण वाचवू शकतो, पण त्यासाठी खूप लांब आपली ट्रीटमेंट चालते, हॉस्पिटलमध्ये थोडे जास्त दिवस थांबावं लागतं. उपचाराची पद्धती सगळ्यात आधी व्यवस्थित त्याची साफसफाई करावी, जितकी पण डेड स्किन आहे ती काढावी, त्याला इन्फेक्शन होऊ द्यायचं नाही, व्यवस्थित ड्रेसिंग करायची. आता जर कमी टक्केवारी आहे, जसं 10 ते 20% ॲडल्टमध्ये बर्न आहे आणि समजा तो पार्शल थिकनेस आहे, जे आपल्याला समजेल की बेसमध्ये स्किन आहे, तर त्याच्यावर आपण हे टाकतो, कोलॅजन शीट्स येते, एक आर्टिफिशियल स्किन असते, ती कव्हर करते, ते आर्टिफिशियल ड्रेसिंग सारखं काम करते. तर त्याच्यानंतर परत परत ड्रेसिंग करायची गरज राहत नाही.
आपल्याला फक्त वरची ड्रेसिंग 3 ते 4 दिवसात चेंज करावी लागते आणि त्याच्याने थोडं लवकर बर्न्सची हिलिंग होते. थोडं कॉस्टचा प्रॉब्लेम येतो, but collagen dressing partial thickness बर्न्समध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. लवकर हिलिंग आपण अँटिसिपेट करू शकतो. पण समजा की जर 40% 50% पूर्णपणे स्किन जळलेली आहे, तर आपल्याला तेवढी स्किन घेऊन दुसरीकडून कुठून घेऊन आपल्याला ती स्किन लावावी लागेल. याचा अर्थ जे आपले 40-50% बर्न आहे आणि आपण जिथनं स्किन घेऊ तिथं पण जखम बनते. तर हे खूप जास्त जखम शरीरावर 70-80% झाली तर ते जीवाला धोका होतोच. तर अशा वेळेस आपण थोडं स्टेबल करतो पेशंटला आणि डिलेड ग्राफ्टिंग करतो. म्हणजे 15-20 दिवसानंतर जेव्हा एक जनरल कंडिशन धोक्यातनं निघाला, जीवाला धोका नाही आहे, तेव्हा आपण थोडे थोडे पार्ट्समध्ये स्किन ग्राफ्टिंग करतो. जर कधी कमीच आहे, 10% आहे, 15% आहे, तर आपण लगेचच 5व्या दिवशी ते पूर्ण जेवढी बर्न स्किन आहे ते काढून दुसरीकडनं पातळ चमडी घेऊन लावू शकतो त्याला. हे फक्त आपलं सुपरफिशियल याच्यामध्ये जर आहे, जर आतमधलं इलेक्ट्रिकल बर्न्स आहेत त्याच्यामध्ये खूप जास्त आपल्या आर्टरीज बंद व्हायचा धोका असतो. वरची जेवढी इजा चमडीवर दिसते त्याच्यापेक्षा आतमध्ये खूप जास्त इजा असते. मसल्स दिसत आहेत, टेंडन्स दिसत आहेत, तर तिथं पातळ चमडीने काम चालत नाही. तो भाग परत कुठल्या फ्लॅपद्वारे परत बनवावा लागतो. अजून स्पेसिफिक जर आपण बघायला गेलं तर नुसत्या टक्केवारीपेक्षा पण जसं हँडचं हे 1% आहे शरीराचं, पण 1 ते 2%, पण हँड बर्न झालं तर याचे इम्प्लिकेशन्स खूप जास्त असतात. फंक्शनल डेफिसिट जास्त असू शकतो, रिकव्हरीला जास्त वेळ लागतो, हँड स्टीफ होणं. मग हे स्पेशल एरियाज ऑफ बर्न्स मध्ये येतात, जसं हँड झालं, चेहरा झाला, कान झाले, कानामध्ये इन्फेक्शन परत लवकर होऊ शकतो, तर त्याची शेप चेंज होऊ शकते, तर त्याचे हे स्पेसिफिक एरियाज झाले. जर मान झालं, आपले प्रायव्हेट पार्ट झाले, बटक झाले, लघवीची जागा झाली, संडासाची जागा झाली, तर ह्या स्पेशल एरियाज झाले बर्न्सचे. याच्यासाठी एक स्पेशल ट्रीटमेंट असतं. ते काय कंडिशन आहे त्याच्या हिशोबाने वेगळी ट्रीटमेंट असते त्याची. आपलं पार्शियल थिकनेस बर्न जिथं ब्लिस्टर्स फोडे बनलेले आहेत त्याच्यामध्ये आपण 14 ते 21 दिवसामध्ये अनइव्हेंटफुल हिलिंग एक्सपेक्ट करू शकतो की 14 ते 21 दिवसामध्ये कोलॅजन ड्रेसिंग लावली तर थोडं लवकर होईल, कमी ड्रेसिंग्स लागतील, कमी पेन होईल ड्रेसिंग चेंजच्या वेळेस. बट नाही जर अवेलेबल आहेत तर आपल्या 21 दिवसामध्ये आपण कम्प्लीट हिलिंग अँटिसिपेट करू शकतो. जर फुल थिकनेस आहे, चामडी पूर्ण गेलेली आहे, तर ती 21 दिवसानंतरही भरणार नाही. जखमचा साईज थोडं कमी होतो आणि त्याच्यानंतर आपल्याला समजून येतं की हे भरणार नाहीये, तिथं आपल्याला परत कुठून तरी चमडी घेऊन लावावंच लागतं.
बर्न याच्यामध्ये दोन हे आहेत की एकतर कमी टक्के आहेत, 10 ते 15-20% जळलेलं आहे, पण ते फुल थिकनेस आहे, पूर्णपणे जळालेलं आहे. तर जे एनिवेज 21 दिवसामध्ये ड्रेसिंग्सने भरू शकणार नाही, तर त्याच्यामध्ये आपण स्किन ग्राफ्ट करू शकतो, त्वचा कलम करू शकतो. करायला पाहिजे, लवकर हिलिंग होते. जसं आपलं स्किन ग्राफ्ट घेतो आपण कुठल्याही पातळचं घेतो कुठूनही, तर त्याची हिलिंगला ऑलमोस्ट 21 दिवस लागतात, 3 आठवडे. तर तोपर्यंत जोपर्यंत आपली ते जिथं चमडी घेतली ती त्या जागेची हिलिंग होते, तोपर्यंत आपण जे चमडी जिथं लावतो, पातळ स्किन लावतो, तिथं पण ते जखम बंद होऊन जाते. तर आपलं हे ग्राफ्टिंग फक्त लो याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट, खूप जास्त एक्सटेन्सिव्ह बर्न्स आहेत तर आपण त्याच्यामध्ये थोडं पातळ खूप सारी मेश करून सोडतो, म्हणजे बारीक बारीक छिद्र करून सोडतो की कमी स्किन, एक जर एक पैसा 10 सेंटीमीटर स्क्वेअर जर आपण स्किन घेतली तर त्याला 100 सेंटीमीटर स्क्वेअरमध्ये 1:10 असं एवढं एक्सपांड करून मेश करून पण लावू शकतो. त्याच्यामध्ये आपला मेन उद्देश हे असतो की शरीरावरची जी जखम आहे ती भरावी. ते कॉस्मेटिकली तेवढं व्यवस्थित दिसू शकणार नाही, पण जखम आधी भरावी, ज्याच्यामुळं पेशंटची जी झीज होत आहे शरीराची, कॅटॅबॉलिझम मध्ये जात आहे, जीवाला धोका होऊ शकतो, ह्या गोष्टी आपल्याला सगळ्यात आधी बंद कराव्या लागतात. शरीरावर आवरण आलं की त्याच्यानंतर हळूहळू आपण ते सेकंडरी डिव्हिजन्स करू शकतो. आपलं आता ग्राफ्टिंग का करावी, जसं हातावर आहे, कुठल्याही जॉईंट्सवर आहेत, बोट आहेत, जर याच्यामध्ये आपण ग्राफ्टिंग केली नाही तर शरीर आपल्या स्पीडनी हळूहळू ते जखम बंद करतो. पण ते मग कधी बघितलं असेल तुम्ही की बोट सरळ होत नाही, शरीराद्वारे ते चिपकून गेले, पण ते आता मान कधी अशी चिपकून जाते, सरळ होऊ शकत नाही. आपला हा आहे एल्बो आहे, हा एल्बो असा चिपकून जातो, सरळ होऊ शकत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण अवॉइड करू शकतो. लगेचच आपलं जिथं गरज आहे, याला पोस्ट बर्न कॉन्ट्रॅक्चर्स म्हणतो आपण, की जखम भरली. आतापर्यंत आपण बोलत होतो की जळल्यानंतर जखम भरावी कशी, याच्यावर आपण हे ग्राफ्टिंगचं बोलणं सुरू होतं आपलं. पण काही वेळेस आता कधीही जखम पतली चमडी जी येते, नवीन चमडी जी येते, ती ऑब्व्हियसली जी ओरिजिनल चमडी आहे जाड तशी राहत नाही. तर वेळेनुसार ती हळूहळू आकुंचन पावत राहते आणि मुवमेंटला रिस्ट्रिक्ट करते. आणि स्पेशली जे जॉईंट्स आहेत तिथं ते सगळ्यात जास्त अफेक्ट करतं की ते मुवमेंट होऊ शकत नाही, बोट असं चिपकलं तर होणार नाही. मग याच्यामध्ये सेकंडरी बर्न रिकन्स्ट्रक्शनचा रोल येतो. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या टाइमलाईनच्या हिशोबाने बघितलं तर आपलं 21 दिवसामध्ये जर जखम भरत आले आणि त्याच्यानंतर जी नवीन चमडी आली आहे त्याची रखरखाव कसं करायचं, त्याचा मॉइश्चरायझर आपल्याला खूप करावं लागतं.
कारण की स्किन जळली आहे, आपल्या जे नाकावर बघाल चमडी आहे तिथं तेल सुटतो, तर प्रत्येक जागी जिथं चमडी आहे तिथं तेल सुटत असतो. जळल्यावर ते आपलं हे जे ग्रंथी असतात त्या जळून जातात, तर तिथं तेल सुटू शकत नाही, तर तिथं खाज खूप येते. तर तिथं आपल्याला बाहेरून ऑइल ना, ॲलोवेरा म्हणा, कुठलाही मॉइश्चरायझर म्हणा, ते टाकावं लागतं, त्याला सॉफ्ट ठेवावं लागतं, त्याची मालिश करावी लागते, नाहीतर ते आकुंचन पावतं. तर पहिला टप्पा पहिल्या आठवड्यामध्ये बर्न झाल्यावर जीव वाचवायचं, दुसरा टप्पा जखम सगळ्या भरायचे, आणि तिसरा टप्पा म्हणजे रिहॅबिलिटेशन, की त्याची स्कारिंग कशी झाली आहे, जाड झालाय का, जाड झालाय तर मग त्याच्यासाठी काय करायचं, कुठं कॉन्ट्रॅक्चर बसत आहे का, नेक सर्वायकल कॉलर द्यायचं म्हणजे ते परत मान चिपकणार नाही. ह्या टप्प्यां टप्प्यांमध्ये आपण बर्नचं ट्रीटमेंट करतो. ह्याच्यामध्ये स्टार्टिंग पासूनच आपलं न्यूट्रिशन, ऍक्टिव्हिटी, फिजिओथेरपी सगळ्यांचा रोल असतो. तर जसं आपलं कुठल्या पेशंटला बर्न झालं तर आपण लगेचच दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी एकदा आपलं रिसक्सिटेशन म्हणजे कसं आहे, शरीरात जेवढा पण पाण्याची कमतरता झाली आणि ज्याच्यामुळे बाकी अवयवांना प्रॉब्लेम होऊ शकतो, ते सगळं रिव्हर्स केलं आपण सगळं IV fluid saline सगळे दिले आणि ते लघवी व्यवस्थित व्हायला सुरुवात झाली, तर लगेचच आपण जेवण सुरू करतो पेशंटचं. जितकं आपण तोंडाद्वारे खाऊ तेवढं शरीराला जास्त लागतं आणि रिकव्हरी पिरियडमध्ये आपण जितके जास्त प्रोटीन्स घेऊ तितकं चांगलं असतं. स्पेशली व्हिटॅमिन सी ची कमतरता असते, झिंकची कमतरता असते, कोलॅजन्स, तर हे जेवढं हाय प्रोटीन डाएट आणि मायक्रोन्युट्रिएंट जसं व्हिटॅमिन सी झालं, झिंक झालं, याचे सप्लिमेंट्स जर दिले तर रिकव्हरी लवकर होते. मिसकन्सेप्शन्स आपल्याकडे खूप आहेत. सगळ्यात मोठा तर म्हणा की जसं पाणी टाकत नाही की निमोनिया होऊन जाईल मग, तर ते चुकीचं आहे. दुसरं की काही जळलं तर त्याच्यावर कोलगेट टाकून द्या, नाहीतर हळद टाका, चहापत्ती टाका. हे असले पेशंट्स आम्ही खूप बघतो. मग ते कसं आहे, ते जी बाहेरची घाण गेली आहे ते साफ करायला जास्त वेळ लागतो. तर याच्या कोलगेट टाकून, हळद, चहापत्ती टाकून काही सुद्धा फायदा होत नाही. साधा पाण्याने त्यांना शांत करा, एक ब्लँकेटमध्ये रॅप करून लगेचच हॉस्पिटलमध्ये न्या आणि प्रॉपर ट्रीटमेंट करा. आणि burn treatment is a very specialised treatment. आम्ही खूपदा एक अजून हा गैरसमज पेशंटकडे असतो की चमडी जळली आहे म्हणजे ते डर्मॅटोलॉजिस्टचं काम आहे. खूप पेशंट्स आम्हाला आमचे डर्मॅटोलॉजी कलिग्स पाठवतात की सर हे आमच्याकडे आले होते सर्च करून की यांना वाटतं की स्किनचा प्रॉब्लेम आहे. नाही, एक बर्न is specific speciality जे प्लास्टिक सर्जन्स ट्रेंड आहेत या गोष्टीमध्ये की तुम्हाला जळल्यानंतर किती तुमच्या स्किनमध्ये डॅमेज झाला आहे आणि किती डॅमेज आपण अवॉइड करू शकतो आणि किती सर्जरीज आपण अवॉइड करू शकतो, तुम्हाला फ्युचरमध्ये किती त्रास कमी होऊ शकतो हे तुम्ही अँटिसिपेट नाही करू शकत. जर तुम्ही फर्स्ट कन्सल्टेशन जर तुमचं पहिल्यांपासून जर तुम्ही बर्न सर्जनच्या फॉलोअपमध्ये आहे तर त्यांचे रिझल्ट नेहमीच चांगले आहेत. तर हे काही गैरसमज आहेत आपल्या समाजामध्ये. शॉर्ट टर्म कॉम्प्लिकेशन्स फर्स्ट वीकमध्ये जीवाला धोका असतो, तो मेजर प्रॉब्लेम असतो की आपल्या शरीरामध्ये पाणी कमी आहे आणि बाकी पाणी कमी झालं तर रक्त पुरवठा कमी आहे आणि मग किडनीजला रक्त पुरवठा बंद झाला, किडनी शटडाऊन झाले, लिव्हर शटडाऊन झालं आणि मग त्याच्यामुळे मग काहीच करता येणार नाही. हा शॉर्ट टर्म पहिल्या वीकमध्ये कॉम्प्लिकेशन्स असतात. जे सेकंड वीकमध्ये आपलं सेप्टिक कॉम्प्लिकेशन सुरू होतं. सेप्टिक कॉम्प्लिकेशन म्हणजे इन्फेक्शन होणं सुरू होतं. जेव्हा स्किन जळते ना तेव्हा तिथले स्किन सोबत तिथले जेवढे बॅक्टेरियाज असतात, काही घाण असतं, सगळं जळून जाते. तर पहिल्या एक आठवड्यापर्यंत आपण अँटीबायोटिक नाही दिली तरी काही फरक पडत नाही, कारण की तिथे इन्फेक्शन होत नाही. जर ते आपण ओपन सोडलं आहे, रस्त्यांची वरची धूळ बसत आहे, तर ऑब्व्हियसली आपल्याला इन्फेक्शन होईल. पण जर व्यवस्थित साफसफाईमध्ये, ओटीमध्ये, ऑपरेशन थिएटरमध्ये जर आपली ड्रेसिंग होत आहे तर तिथं इन्फेक्शनचा चान्स नसतो. तर पहिल्या आठवड्यामध्ये सगळ्यात जास्त जीवाला धोका हायपोव्होल्युमियामुळे असतो. Second to third to fourth week याच्यामध्ये आपले सेप्टिक कॉम्प्लिकेशन की इन्फेक्शन झालं कुठल्या कारणामुळे, हळूहळू जी चमडी होती जी मेली होती, आता ती हळूहळू ते ओली होते आणि मग ते हळूहळू निघणं सुरू होतं ड्रेसिंग्समधनं. तर त्यावेळेस त्याचा जहरवाद होऊ शकतो, सेप्टिक शॉक जे म्हणतो आपण, इस्चेमिक कॉम्प्लिकेशन होऊ शकतात, इन्फेक्टिव्ह कॉम्प्लिकेशन इन ते सेप्सिस आपल्या लंग्समध्ये जाऊ शकतो, लिव्हरमध्ये जाऊ शकतो, पोटामध्ये जाऊ शकतो. तर ह्या दीर्घ शॉर्ट टर्म तुम्हाला सांगितलं सेकंड टू थर्ड वीक. आणि लॉंग टर्म कॉम्प्लिकेशन्स आपण अँटिसिपेट करू शकतो की जसं स्कारिंग कशी होते, जखम भरल्यावर जाड होतं का, कलर मॅच कसा येतो, काही ऍक्टिव्हिटी रिस्ट्रिक्ट होत आहेत का, आपले कुठले जॉईंट्स पूर्णपणे मोबाईल होत नाही आहेत का. तर हे दीर्घकालीन कॉम्प्लिकेशन्स झाले, ज्याला आपण post burn contracture, post burn hypertrophy, keloidal tendencies ह्या सगळ्या गोष्टी म्हणतो आपण. तर हे प्रत्येक गोष्टीचा उपचार त्या वेळेनुसारच होतो. पण खूप साऱ्या गोष्टी अशा असतात की आपण जर स्टार्टिंग पासून त्याच्याकडे लक्ष दिलं तर खूप सारे कॉम्प्लिकेशन अवॉइड होऊ शकतात. जसं post burn contracture, post burn hypertrophy, जे जाडपणा होतो ते आपण रेग्युलर मालिशने, प्रेशर गार्मेंटनी डेफिनेटली अवॉइड करू शकतो.